नमस्कार, खानापूर लाईव्ह न्यूज पोर्टलमध्ये स्वागत. गेल्या दोन महिन्यापासून चापगाव, अल्लेहोळ, वड्डेबैल, त्याचप्रमाणे हाडलगा, कारलगा आणि खैरवाड या परिसराच्या डोंगरी भागामध्ये एक बिबट्या सातत्यरित्या या ठिकाणी वावरत आहे. गेल्या दोन महिन्यापासून या भागात असलेली अनेक बकरी, कुत्री या फड या बिबट्याने फस्त केली आहेत. गेल्या दोन दिवसापूर्वी चापगाव हाडलगा रस्त्यावरील संदीप फार्मजवळ एक बिबट्या एका झुडपामध्ये लपून बसला होता. काही शेतकरी शेताकडे जात असताना सदर बिबट्या त्यांच्या बॅटरीला लागला व त्याने त्या बिबट्याचे चित्र टिपले आहे. माझ्या समेत आहेत ग्रामपंचायतचे माजी अध्यक्ष व विद्यमान सदस्य नजीर संधी यांनी परवा दिवशी म्हणजे शनिवारी सायंकाळी शेताकडे जात असताना सदर बिबट्या एका बाजूला बसलेला दिसला आणि त्या ठिकाणी त्या बिबट्याचे उभे बे अवघ्या दहा ते पंधरा फुटावर त्यांनी त्याचे आपल्या मोबाईलमध्ये चित्र टिपले. त्याचा हा व्हिडिओ आहे. एकंदरीत या भागामध्ये हेस्काम खात्याने फार दुर्लक्ष केलेले आहे. हेस्काम खाते रात्री सहा नंतर पहाटेपर्यंत कोणत्याही प्रकारचा विद्युत पुरवठा करत नसल्याकारणाने या ठिकाणी कसे जगावे आणि या ठिकाणी वस्ती कशी राहावी अशी परिस्थिती शेतकऱ्यांची झालेली आहे. त्यामुळे या भागामध्ये शेतवडीतून जो विद्युत पुरवठा आहे तो सायंकाळी सहा नंतर किमान सिंगल फेज ठेवावा, अन्यथा अशा जंगली स्वरूपात प्राण्यापासून काय धोका झाल्यास त्याला जबाबदार कोण? हेस्काम खाते जबाबदार राहील, त्याचप्रमाणे वन खाते जबाबदार राहील. तेव्हा वन खात्याने देखील याची दखल घेऊन या बिबट्याचा त्वरित बंदोबस्त करावा अशी मागणी या ठिकाणी ग्रामपंचायतचे माजी अध्यक्ष विद्यमान सदस्य नजीर संधी यांनी केली आहे.
नमस्कार. आज बरोबर दोन महिने झाले बिबट्या वाघ इथंच आहे. त्या वाघानं सहा वाजले की बाहेर पडतोय. सहाच्या सहा ते नऊ दहा अकरा वाजेपर्यंत तिथं स हाडलगा, अल्लेहोळ आणि चापगावच्या एरियामध्येच आहे. लोकांना ब ती लोकं बघून जरा भियाय भियायला लागलेत. करंटचा तर प्रॉब्लेम आहे, के बीला करंट तर घालतच नाहीत. त्याच्यामुळं आम्हाला जरा भीती वाटते. करंटची बी सोय करावी आणि फॉरेस्ट डिपार्टमेंटाने त्याचा जरा हे घ्यायचा.
काल जो बिबट्या तुम्हाला दिसला तो किती वाजता दिसला आणि बॅटरीच्या सहाय्याने तुम्हाला तो भीती वाटली नाही का त्याच्यावर?
आम्हाला रोडावरून जात होते हो तेव्हा आडवा गेला. त्याच्यानंतर आम्ही जाऊन बॅटरी मारून तो बिबट्याचा आहे का नाही जाऊन बघून आम्ही त्याची जरा बॅटरी मारून बघितलो, बिबट्याच होता. एक पा आम्ही भीत भीतच व्हिडिओ केलेला आहे त्याचा.
आता तुम्ही ज्या एरियात राहताय त्या एरियामध्ये किती कुटुंब आहेत आणि हेस्कामचा करंटचा काय प्रॉब्लेम आहे?
आत्ता इकडं आम्ही शेतामध्ये राहताली कुटुंब पंधरा आहेत. तिथे क लोड शेडिंग व्हायला म्हणून करंट घालत नाही.
आता त्या एरियामध्ये किती महिने झाले तो बिबट्या आहे असं वाटतं तुम्हाला?
आता कमीत कमी दोन महिने झालेला आहे येऊन.
बिबट्या लहान आहे की मोठा आहे?
लय मोठा आहे ला.
नो.
बकरी, कुत्री, बारकी वा- रेडकं गोरण मोडायला येते.
ठीक आहे.
चापगाव पंचायती कृषीतून अल्लेहोळचा नामदेव तोरगल बोलत आहे. आज अ, गेले काही दोन महिने आमच्या अल्लेहोळ गावामध्ये डोंगरामध्ये तसेच आमच्या आजूबाजूला परिसरात व बिबट्या वावरत आहे. तरी संध्याकाळी सहा वाजले की तो जंगलातून बाहेर येऊन अ, पड्यापाशी किंवा शेजारी येऊन कुत्री जी असतात ते कुत्र्यांना धरून तो मोडायला आहे. आणि तसेच सहा वाजल्यानंतर शेतातील लाईट येण्याची व्यवस्था नाही आहे. अ, तसेच के बीला मी विनंती करत आहे की सहा नंतर त्यांनी लाईट द्यावी, कारण की सिंगल तरी लाईट दिले तरी लई भरपूर चांगलं होईल, कारण की तिथं बिबट्याचा वापर जास्तीत जास्त आहे. फॉरेस्ट डिपार्टमेंटला रिक्वेस्ट आहे की त्याचा काहीतरी बंदोबस्त करावा, कारण आमच्या या आजूबाजूला बारीक मुलं तिथं ज्या ठिकाणी शेतामध्ये घर घर वगैरे बांधलेले आहेत त्या ठिकाणी बारीक बारीक मुलं खेळत आहेत. त्याच्याबद्दल त्यांनी दखल घ्यावी, कारण की बिबट्याला पकडावे, कारण की बिबट्या साधासुद्धा नाही, भा भरपूर मोठा बिबट्या झालेला आहे तो आता सध्या. कारण की कुत्री एक पण कुत्रं ठेवलेलं नाही. माझ्या मी शेतामध्ये जे कुत्रं आणलेलं त्या कुत्र्याला सुद्धा तो पळून नेलेला आहे. तसेच सोमनाथ सूर्यजी तोरगल यांची सात आठ कुत्री त्यांनी खाल्लेली आहेत. त्या आता कुत्री पाळणू पाळण्याची कोणीही दखल घेत नाही, कारण की एक कुत्रं जरी आणलं तरी ते तो राखत बसलेला आहे. तसंच जर एक मुलगा जर तिथं कट्ट्यावर इकडं तिकडं खेळत असेल, काही करत असेल, त्या मुलगाला पकडलं तर उद्या धोकादायक आहे, त्याच्या प परिवारावर संकट येईल मोठं. अशा या बिबट्याला धरून दुसऱ्या जंगली सोडावं.
आमच्या चॅनलवर आपण पहिल्यांदाच असाल तर खानापूर तालुक्यातील तथा परिसरातील महत्त्वाच्या घडामोडी व महत्त्वाच्या बातम्या ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा.